ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. सण उत्सव काळात दुकाने उशिरापर्यंत सुरू ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षकांना व्यापाऱ्यांचे निवेदन. शहरात सण उत्सवाच्या काळात रात्री बारा वाजेपर्यंत दुकाने व व्यवसाय सुरू ठेवण्याची मुभा मिळावी या मागणीसाठी हिंगोली जिल्हा व्यापारी महासंघाच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांची भेट घेऊन निवेदन दिले. तेव्हा पोलीस अधीक्षकांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन या मागणीवर विचार करण्याचे आश्वासन दिले. शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सध्या विविध सण उत्सवाचा कार्यकाळ सुरू असून त्यानिमित्ताने व्यापाऱ्यांनी पण त्या दृष्टीने तयारी केलेली आहे. दसरा, नवरात्रोत्सव व दीपावली या मोठ्या सणासह सर्व धर्मांचे अनेक सणोत्सव सुरुवात झालेली आहे. या निमित्ताने व्यापारी व्यावसायिक यांना आपली आस्थापने व प्रतिष्ठाने बंद करण्याकरिता उशीर होत आहे, कारण दिवसभर ग्रामीण भागातील ग्राहक व सायंकाळी शहरी भागातील व नोकरदार वर्ग यांना खरेदी करता वेळ उपलब्ध होत असतो. त्यामुळे साहजिकच व्यापाऱ्यांना आपली प्रतिष्ठाने जास्त वेळेपर्यंत चालू ठेवावी लागत असल्याने रात्री बारा वाजेपर्यंत सुरू ठेवण्यासाठी सहकार्य करावे अशी मागणी निवेदनाद्वारे केली असता या पोलीस अधीक्षक यांनी सकारात्मक विचार करण्यात येईल असे सांगितले. यावेळी नंदकिशोर तोष्णीवाल, वसंत भट, अनिल नेनवानी, शेख नईम, शेख लाल, सुरेश अप्पा सराफ, सुमित चौधरी, प्रकाश इंगोले, जुबेर मामू, गुड्डू भट, मिलिंद उबाळे आदींची उपस्थिती होती. दरम्यान सध्या दसरा महोत्सव व इतर सण उत्सव साजरे होत असताना प्रशासनाकडून बारा वाजेपर्यंत व्यवहार सुरू ठेवण्याला बंदी असताना उशिरापर्यंत व्यवहार चालू ठेवण्याकरिता व्यापाऱ्यांना परवानगी द्यावी अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांची जिल्हा व्यापारी महासंघाने भेट घेऊन केली होती. पोलीस अधीक्षक कोकाटे यांनी व्यापाऱ्यांचे ऐकून ऐकून घेऊन उत्सवाच्या काळात व्यापार उशिरापर्यंत सुरू ठेवण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद दिला असल्याचे व्यापारी वर्गातून बोलले जात आहे. ए सेवन न्यूजसाठी Anees Ahmad, हिंगोली.